नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे मी शेतकरी विनोद तारू आहे, राहणार सटवाईवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी माझ्या स्वकष्टाने पिकवलेला खरीप लाल कांदा आज देवळा कृषी उत्पन्न बाजार समिती येथे विक्रीस आणलेला होता. तो आज रोजी बाजार समितीमध्ये फक्त सतराशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल या भावाने विक्री केल्या केला गेला. अत्यंत खेदजनक आणि एक शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखं हा आज प्रकार जो केलेला आहे. तर केंद्र सरकारने जी कांदा निर्यातीवरती वीस टक्के निर्यात शुल्क लादलेले आहे, त्यामुळे गेल्या मागील आठ दिवसापासनं कांद्याचे भाव प्रचंड प्रमाणात घसरल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील तसे महाराष्ट्र राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला असून आमच्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय राहुलदादा आहेर यांनीही आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निर्यात शुल्क शून्य करावे करण्याची काल परवाच नागपूरच्या अधिवेशनात एक पत्रान्वये मागणी केलेली आहे. त्यानुसार मालेगाव बाह्यचे आमदार माननीय दादाजी भुसे साहेबांनीही पत्र दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना. कळवण विधानसभा मतदारसंघाचे नितीन पवार साहेबांनीही मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलेलं आहे की कांदा निर्यात शुल्क शून्य करावं. परंतु तमाम महाराष्ट्र राज्यातील तसेच चांदवड देवळा कसमादे परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी विनंती करतो की महायुती सरकारला ज्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या सर्व शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून आणि जे भरभर मतांनी आपला महायुती सरकारला जे निवडून दिलेलं आहे आणि आपण एक आता विद्यमान मुख्यमंत्री महोदय म्हणून या महाराष्ट्र राज्याच्या गादीवरती खुर्चीवरती विराजमान झाले आहात. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मी तुम्हाला एक कांदा उत्पादक शेतकरी म्हणून एक विनंती करतो की आजच्या भावाने जो कांदा विक्री झालेला आहे सतराशे पंच्याण्णव प्रमाणे किंवा निर्यात शुल्क वीस टक्के केल्यामुळे जो कांदा भाव घसरलेला आहे, तर तुम्ही महाराष्ट्र राज्याचे एक विश्वासू एक विश्वासपात्र मुख्यमंत्री महोदय या नात्याने आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे दुःख, आम्हाला आजचा न परवडणारा भाव आणि केंद्र सरकारने लादलेलं वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ शून्य करण्याची मागणी तुम्ही केंद्राकडे करावी आणि नागपूरच्या अधिवेशनातून तुम्ही एक दिवस का होईना तात्काळ दिल्लीला जाऊन संसदेमध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांकडे किंवा वाणिज्य मंत्रालयाकडे कांदा निर्यात मूल्य वीस टक्क्यावरून शून्य रुपये करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, जेणेकरून थोडेफार कांद्यांचे बाजारभाव सुधारतील आणि आम्हाला आमच्या शेतकऱ्यांच्या पदरात दोन पैसे पडतील अशी मी तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने माननीय उपमुख्य माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो. जय जवान, जय किसान, वंदे मातरम.